या बोरामणी गावामध्ये शिवजन्मोत्सवानिमित्त आपल्या इथं उपस्थित राहिलेले या महाराष्ट्रातील देशातील नामवंत शिवव्याख्याते आज बोरामणीला इथं आपले नितीन बानुगडे पाटील साहेब. या व्याख्यानासाठी मंचावर उपस्थित माझे मित्र, सहकारी मित्र अमोल बापू, माझे सहकारी मित्र आनंद जाधवजी, मंचावरील आमचे मोरे साहेब असतील, आमचे या मंडळाचे अध्यक्ष असतील राज साळुंके सर, या गावच्या प्रथम नागरिक आमच्या साळुंके ताई, मंचावरील सगळे मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सगळे मायमाऊली, माता भगिनी, वडीलधारी आणि बोरामणी आणि पंचक्रोशीतून आलेले सगळे युवा सहकारी. खरं तर मी कायम येतो, बोलतो. आजच्या दिवशी कुणापुढे किती बोलायला पाहिजे आणि काय बोलायला पाहिजे हे कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी त्याची भान राहायला पाहिजे. बानुगडे पाटील साहेब असताना शिवचरित्रावर बोलताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी किती वेळ माईक धरून ठेवायला पाहिजे ह्याचं मी भान ठेवणारा माणूस. त्यामुळं ज्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वतीचा वास आहे, ज्यांच्या प्रत्येक शब्दातून शिवछत्रपतींचा आपला आराध्य दैवत, त्यांची अखंड कारकीर्द, मराठा साम्राज्य, हिंदू पदपातशाही ज्यांनी निर्माण केली, ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्यांच्यामुळं आमचं तुमचं सगळ्यांचं अस्तित्व राहिलं, अशा शिवछत्रपतींच्या व्याख्यानासाठी आज बानुगडे पाटील साहेब आले. खरं तर पाटील साहेब, मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण आमचं हे तालुका म्हणजे हे महाराष्ट्राचा टेल एंड आहे. इथून पुढं कर्नाटक सुरू होतो, इकडं मराठवाडा सुरू होतो, आणि अशा शेवटच्या ठिकाणी तुम्ही एवढ्या लांबून आलात. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमचा आभार मानतो, कारण तुमच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं शिवचरित्र काय आहे हे आपल्याला आज कळेल. ज्या मातीत जन्मलो, ज्या जिजाऊंच्या स्पर्शाने भूमी पावन झाली, शिवरायांच्या भूमीने, शंभूराजांच्या, अशा मातीत आम्ही तुम्ही जन्मलो, आमचं तुमचं भाग्य. ज्यांच्यामुळे हिंदुस्थानाची ओळख राहिली अशा महाराजांचं आज बानुगडे पाटील साहेबांच्या वाणीतून आपल्याला ऐकायला मिळणार. आज बानुगडे पाटील साहेब इथं आले, खरं तर माझाही आज जाणार होतो, पण शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम निदान बानुगडे पाटील साहेबांची भेट तर होईल आणि आपण सगळ्यांची ह्या ठिकाणी भेट होईल म्हणून मी यांना म्हणलो की आजच्या दिवशीच ठेवा, सरांची तारीख महत्त्वाची आहे. आणि आज शिवजन्मोत्सवानिमित्त खूप कार्यक्रम असल्यामुळं साहेब मलाही थोडीशी जायचं आहे, तुमची परवानगी घेतली. मला आज आपल्याच मतदारसंघात कार्यक्रम जास्त असल्यामुळं मी नितीन बानुगडे पाटील साहेबांना विनंती केली की साहेब असे असे कार्यक्रम आहेत, महाशिवरात्रीचे आहेत, शिवजयंतीचे आहेत आणि मला तुम्ही जायला परवानगी द्या. आणि मला बानुगडे पाटील साहेबांनी आत्ता परवानगी दिलेली आहे आणि त्यांच्या परवानगीमुळं आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी जास्त वेळ आपल्या सगळ्यांच्या माईकमध्ये न थांबता, दुर्दैवानं आज सर तुमचं व्याख्यान मला ऐकायला मिळत नाही, पण तुमचं व्याख्यान ऐकलं नाही असं महाराष्ट्रातलं कोणी नाही आहे. तुमचं व्याख्यान काय, तुमचं शब्द शब्द काय, आम्ही विशेषतः मी तर शेकडो वेळा ऐकलो. महाराष्ट्राच्या शिवव्याख्यानामध्ये एक नवीन ट्रेंड निर्माण करणारे कोणी असतील तर ते नितीन बानुगडे पाटील साहेब. त्यांच्या शब्दा शब्दामध्ये चेतना निर्माण करणारे, शब्दा शब्दामध्ये महाराजांची व्यक्तिरेखा मांडणारे आज बानुगडे पाटील साहेब आपल्या इथं उपस्थित राहिले. मी पुन्हा एकदा या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा विशेष आभार मानतो, स्वागत करतो आणि मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो की आजच्या व्याख्यानाला मला थांबता नाही येणार, पण पुन्हा जेव्हा व्याख्यान तर खूप वेळा ऐकले, पण पुढच्या वेळी आवर्जून तुम्ही जिथं असाल तिथं त्या व्याख्यानाला मी माझी हजेरी लावेन आणि आपल्या सगळ्यांचेही दोन शब्द बोलून मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.